नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज मी साधे आणि सोपी कांद्याची चटणी करते, तुम्हाला दाखवत आहे कशा प्रकारे करत आहे ते. हे बघा, प्रथम कांदा चिरून घेतला आणि हा झिंगा आहे, झिंगा म्हणजे सुकट, आणि हा लसूण ठेसून घेतला. त्याच्यासाठी हे मीठ आणि हे लाल तिखट आणि थोडी हळद. आता कशा प्रकारे मी करते त्या प्रकारे तुम्ही बघा. साधे आणि सोपी झणझणीत अशी झिंगा टाकून कांद्याची चटणी. खाली लसूण टाकता. हे तुमच्या आवडीनुसार किती तेल लागतं ते तेल तुम्ही टाका. प्रथम लसूण टाका. लसूण टाकल्यावर असा कांदा चांगला लालसर परतून घ्यायचा. त्याच्यानंतर सुकट टाका. झिंगा टाकून साधा कांद्याची चटणी. त्याच्यानंतर हे चवीनुसार मीठ. अशी चांगली परतून घ्यायची. झिंगा टाकून कांद्याची चटणी. थोडीशी ताट ठेवा. आता ही चांगल्या प्रकारे परतलेले आहे. हे बघा, लालसर सुकट बी चांगलं लालसर भाजलेलं आहे. त्याच्यात आपण तिखट टाकणार आहोत. हे बघा, असं तिखट टाकायचं. थोडे चवीनुसार हळद, झिंगा आणि कांद्याची चटणी.
हे बघा, असं चमचमीत अशी झणझणीत कांद्याची चटणी या पद्धतीने तुम्ही करा आणि खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. झिंगा कांद्याची चटणी तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही करा आणि खाऊन बघा. चॅनलला लाईक करा.